नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
देशभरातील 10वी पास महिलांना घरबसल्या 7,000 रुपये महिना कमवण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी आलेली आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते 9 डिसेंबर 2024 रोजी एका नवीन योजनेचं, जिचं नाव विमा सखी असं आहे, या योजनेअंतर्गत किंवा या योजनेच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. हरियाणातील पानिपत येथे विमा सखी या योजनेची घोषणा आणि सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना LICच्या माध्यमातून योजनेअंतर्गत समाविष्ट करून घेतलं जाईल, त्यांचं समायोजन केलं जाईल. 3 वर्षाचं ट्रेनिंग त्यांना दिलं जाणार आहे, ज्या ट्रेनिंगच्या दरम्यान पहिल्या वर्षासाठी 7,000 रुपये प्रति महिना, दुसऱ्या वर्षासाठी 6,000 रुपये प्रति महिना आणि तिसऱ्या वर्षासाठी 5,000 रुपये प्रति महिना अशा प्रमाणामध्ये हा स्टायपेंड त्या ठिकाणी दिला जाणार आहे. एकंदरीत हे मानधन त्यांना दिलं जाणार आहे आणि या 3 वर्षाचं ट्रेनिंग झाल्यानंतर त्या महिलांना पुढे विमा एजंट म्हणून समाविष्ट केलं जाईल. या ट्रेनिंगच्या काळामध्ये विम्याचं महत्त्व सांगणं, विम्याची त्या ठिकाणी प्रसार प्रचार करणं, विमा पॉलिसी काढण्यासाठी लोकांना किंवा महिलांना प्रोत्साहित करणं, विम्याचं महत्त्व पटवून देणं अशा प्रकारची विविध कामं महिलांना करावी लागणार आहेत. याच्यामध्ये ही योजना फक्त आणि फक्त महिलांसाठीच राबवली जाणार आहे. याच्यामध्ये 10वी पास असलेल्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. ज्या महिलाचं वय 18 ते 70 वर्ष असेल अशा वयोगटातील महिलांसाठी या योजनेच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहे. 3 वर्षाच्या प्रशिक्षणानंतर या महिला विमा एजंटच्या स्वरूपामध्ये काम करू शकणार आहेत. मित्रांनो, ट्रेनिंगच्या नंतर या महिलांना LIC agent म्हणून नियुक्त केलं जाईल आणि याच्यासाठी जे काही महिला पॉलिसी क्रिएट करतील त्या पॉलिसीच्या बेसवरती किंवा त्या पॉलिसीनुसार त्यांना पुढे यांच्या माध्यमातून कमिशन सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. आता या योजनेच्या अंतर्गत एकंदरीत 2 लाख विमा सखी या तयार करण्याचं उद्दिष्ट शासनाच्या माध्यमातून ठेवण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये योजना आता हरियाणामधून सुरू करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 35,000 महिलांची विमा सखी म्हणून भरती केली जाईल. त्यानंतर दुसरा टप्पा जो काही आहे तर तो दुसरा टप्पा करत असताना याच्या अंतर्गत 50,000 महिलांचा समावेश केला जाईल आणि हा टप्पा, हा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत 2 लाख महिला या विमा सखी म्हणून भरती केल्या जाणार आहेत आणि अशा पद्धतीने केल्या जाणार आहेत. योजना ही आता हरियाणामधून सुरू केलेली आहे. हळूहळू याचा विस्तार पूर्ण देशभर केला जाणार आहे आणि याच्यासाठी एक संकेतस्थळ सुद्धा लॉन्च करण्यात आलेलं आहे की ज्या संकेतस्थळाच्या माध्यमातून महिला लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करता येणारे अर्ज करू शकतील. याच्यासाठी लिंक आपण या ठिकाणी पाहू शकता. विमा सखी अप्लाय करण्यासाठीची लिंक देण्यात आलेली आहे. या ठिकाणी महिलाचं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID, पत्ता अशा प्रकारची माहिती आपल्याला टाकायची आहे. तुम्ही LICचे एजंट, डेव्हलपर ऑफिसर किंवा मेडिकल एक्झामिनर यांच्याशी संबंधित नाही याच्याबद्दलची घोषणा असेल मग त्याच्यावरती आपल्याला टिकमार्क करायचं आणि सबमिट करायचं आहे. आता याच्यासोबत 10वी पास असलेलं प्रमाणपत्र असतील किंवा इतर कागदपत्र असतील तर ती आपल्याला अपलोड करावं लागणार आहे आणि अशा प्रकारे आता ही योजना देशभरातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा विस्तार हळूहळू केला जाईल आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा या योजनेच्या अंतर्गत लवकरच भरती केली जाईल.
याच्या संदर्भात जे काही पुढे अपडेट येतील ते ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला जर या वेबसाईटची लिंक लागत असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला ही लिंक भेटून जाईल. आशा करतो की माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.